श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती लोकनाथा कृपाकर. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती लोकनाथा कृपाकरा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासु.
शंकराचार्य मध्यमाम अस्मद आचार्य शरदशास्त्री पर्यंतम वंदे गुरुपरंपराम. अपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. मनोजं मारुती तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, धरी रूप अकराळ विक्राळ तेव्हा, गिरी आणुनी शीघ्र तो वाचविला, नमस्कार माझा तया मारुतीला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. करुणा, अरुणा आणि गोदावरी ह्या तीन नद्यांचा संगम काल आपण पाहिला. पाहिला की नाही? वाचलं ना सगळ्यांनी? तिथे लिहिलं होतं अरुणा नदी, करुणा नदी आणि गोदावरी नदी या तिन्ही नदां नद्यांचा संगम हा रामकुंडावर, म्हणजे आपण काल जिथे आरती केली तिथे झाला. तिथे आपण गोदावरी देवीचं, गोदावरी नदीचं पूजन केलं पूजनीय महाराजांच्या हस्ते आणि आरती केली. आणि ही आरती करत असताना त्या रामकुंडाच्या तीर्थक्षेत्र म्हणजे तीर्थाच्या सगळ्या बाजूने कडेवर हजारो लोक उभे होते आणि या लोकांच्या अंतःकरणातली जी श्रद्धा आहे, जी भक्ती आहे, त्या श्रद्धा भक्तीचं एकवटीकरण किंवा प्रगटीकरण तिथे झालेलं होतं आणि एक भावविश्व तयार होऊन प्रत्यक्ष गोदामाता तिथे खळखळा अशी वाहत होते आणि आपण सगळेजण आरती करत होतो. हा अत्यंत सुंदर दिव्य असा अनुभव आपण काल घेतला. मुळातच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाशिकला प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं.
चौदा वर्षाचा वनवास ज्या वेळेला रामांना सांगितला त्यावेळेला त्या काळामध्ये शेवटचे अडीच तीन वर्ष प्रभू रामचंद्र लक्ष्मण सीतासहित इथे वास्तव्याला होते. ते काळाराम मंदिर जे आपण इथे नाशिकमध्ये मोठं मंदिर आहे, रामाचं स्थान आहे, तिथे ते त्या काळामध्ये झोपडी करून राहत होते, पण आत्ता सुंदर असं मंदिर तिथे निर्माण झालेलं आहे. म्हणजे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिक नगरीमध्ये आपण इथे साधनेकरता, ह्या शिबिराकरता आपलं साधन वृद्धिंगत व्हावं याकरता आपण इथे वेगळ्या वेगळ्या गावावरून आणि पुण्याहून इथे आलेलो आहोत. खरं म्हणलं तर साधना तर आपण पुण्यात पण करतो, मग इथे काय यायचं, किंवा आपल्या गावी पण करतो, मग इथे काय यायचं. तर शास्त्रकार असं सांगतात की इथे स्थान महात्म्य आहे. भूक जर आपल्याला लागली तर पाठीवर चपाती ठेवून चालत नाही, त्याच्याकरता ती तोडून तोंडात घालायला लागते. हळूहळू चावल्यानंतर मग ती पोटात गेल्यावर जरा बरं वाटतं. तसं ते स्थानाचं महात्म्य आहे. जसं तोंडाचं महात्म्य हे अन्नग्रहण करणं आहे, तसं हे स्थान महात्म्य आहे. म्हणून आपण विविध स्थानांवर जातो. पूज्यपाद भगवान शंकराचार्यांच्या नगरीमध्ये सुद्धा आपण मागच्या महिन्यामध्ये गेलो होतो. त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं होतं की ही जी नगरी आहे शृंग ऋषींची, त्यांची तपभूमी आहे आणि इथे आपण इथे तपाला ध्यानाला आलेला आहात. आपलं हे ध्यान, आपलं हे साधन वृद्धिंगत झाल्याशिवाय राहणार नाही आणि श्रेष्ठ परंपरेतनं आलेलं आहे हे आपल्याला सांगितलं होतं. म्हणून करता आपण काल एक संकल्प परत पूजनीय शरदभाऊ जोशी महाराजांनी काकांच्याच आश्रमामध्ये केला की नारायण काकांची आता जयंती शताब्दी सुरू होईल दोन हजार सत्तावीसला. त्यावेळेला शंभर शिबिरं घ्यायची आहेत विविध ठिकाणी, विविध स्थानांवर, जे जागृत स्थानं आहेत, ज्याचं स्थान महात्म्य चांगलं आहे, अंतःकरणातली श्रद्धा भक्ती ही वाढली की आपल्याला त्याचे फळं मिळायला लागतात. ह्याचे अनेक उदाहरण सकाळी आपण पूजनीय महाराजांच्या तोंडातनं ऐकलेली आहेत. ज्या वेळेला जांबुवंताचं उदाहरण महाराज देत होते त्यावेळेला मी सहज इकडे पाहिलं आपल्याकडे, तर बऱ्याच लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी तरळलेलं होतं. म्हणजे ही जी भावविश्वता आहे, ही जी श्रद्धा आहे, ही हीच श्रद्धा ही शक्तीचं एक रूप आहे आणि ते आपलं साधन बळकट करते, यावर आमचा विश्वास आहे.
मुळामध्ये श्रद्धा, भक्ती ह्याच्या अनेक ह्याच्यावर बोलता येईल. नारद भक्तिसूत्रामध्ये त्याच्यावर अनेक सांगितलेलं आहे, पण आज त्या भक्तीवर म्हणजे त्या त्याला काय म्हणतात, टेक्स्टबुक घेऊन त्याच्यावर आपल्याला विवेचन करायचं नाही आहे किंवा त्याच्यावर बोलायचं नाही आहे. आपल्याला आपल्या परंपरा किती श्रेष्ठ आहे आणि परंपरेतनं आपल्याला मिळणारे अनुभव हे कसे श्रेष्ठ आहेत ह्याच्यावर आपण थोडंसं बोलणार आहोत. भक्तीविषयी एक दोन मिनटं बोलतो आणि मग आपण त्या परंपरेच्या श्रेष्ठतेवर येऊया. इक्ष्वाकू इक्ष्वाकू वंशामध्ये मंधाता नावाचा राजा होता आणि त्याच्या पुढच्या पिढीमध्ये हे सगळं भक्तीच्यावर ज्यावेळेस भगवंत सांगायला लागले मुचकुंद, पण अंतःकरणामध्ये कुठली तरी वासना किंवा कुठली तरी अपेक्षा ठेवून जर भक्ती करत असतील तर ती भक्ती ही सदोष भक्ती राहते म्हणाले.
करतात. देवांचं कल्याण अशी
त्यामुळे त्याच्या त्याच्या कर्मानुसार मी करीन म्हणाले, पण अशी जर भक्ती कोणी करत असेल तर त्याची भक्ती ही कनिष्ठ भक्ती समजली जाते. म्हणून करता करत करत आहोत, आपल्याला ह्याचं निश्चित फळ मिळणार आहे.
करतात.
योगीराज गुळवणी महाराजांचे पहिले गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचा हवनूरला ज्या वेळेला चातुर्मास चालू होता त्यावेळेला महाराजांना त्यांचं सानिध्य खूप मिळालं. योगीराजांना आनंद सरस्वती स्वामी महाराजांची सेवा करण्याचं त्यांना भाग्य त्यावेळेस तिथे मिळालं.
देवानंद
त्यावेळेला सकाळचं सगळं आन्हिक वगैरे आटोपल्यानंतर स्वामी महाराज ज्यावेळेला दुपारी विश्रांतीला येत त्यावेळेला विष्णू सहस्रनाम म्हणत जा अशी आज्ञा स्वामींनी योगीराजांना केली आणि ती शेवटपर्यंत महाराजांनी ती सांभाळली आणि पाळली.
आणि
म्हणजे गुरु आज्ञा आपल्याकडे आणि अंगठा असा स्वतःच्या हृदयाकडे करून दाखवला, इथे पहा, हे रूप लक्षात ठेव असं सांगितलं. आणि एकमुखी दत्तात्रयांचं रूप भगवा स्वामींच्या छातीमध्ये महाराजांना दिसायला लागलं. आणि नंतर त्याने ते महाराज ड्रॉइंग टीचरच होते, नंतर त्याने ते चित्र काढून आपल्या वासुदेव निवासच्या देवघरामध्ये पूजेमध्ये ते वर ठेवलेलं आहे आणि नंतर तिथून ते प्रसरित झालं. म्हणजे आज्ञापालन आणि गुरूंची आता कधी भेट होणार, कारण त्यावेळेस काही अशी साधनं नव्हती प्रवासाची की लगेच आत्ता आपण गाडी काढली की गुरुला भेटायला जाऊ अशा प्रकारची परिस्थिती नव्हती. पण गुरूंना भेटायला आता मला कधी मिळणार ही तळमळ लागल्यानंतर गुरूंनी सांगितलं की तुझी माझी भेट होईल ना होईल, पण हे रूप लक्षात ठेव. तीच शिदोरी घेऊन आयुष्यभर योगीराज वावरले.
दुसरे एक अनुभव गुरुपरंपरेतला असा सांगता येईल की भक्ती आणि श्रद्धा ही असल्यानंतर काय होतं की गुरुची सेवा, गुरुची शुश्रूषा कशी करावी. त्यावेळेला त्याने तो वाचला आणि त्यांनी सांगितलं की इसकी एक प्रत है क्या, मुझे चाहिए एक कॉपी इसकी. त्यावेळेला प्रल्हाद शास्त्रींना वगैरे सगळ्यांना आजोबांना बोलावलं, त्या तिथे नव्हती त्यांच्याकडे. ते म्हणाले माझ्याकडे एकच कॉपी आहे ही. पण गुरुची शुश्रूषा कशी करावी, किंवा शुश्रूषा म्हणजे शारीरिकच करतात असं नाही, पण गुरूंची इच्छा शिरोधार्य मानून त्याला साह्यभूत कसं व्हायचं ह्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे जीवन गंगा, जीवन तो जो अंक होता मुक्ती विवेक, तो गुळवणी महाराजांनी स्वतः हाताने लिहून काढला, तीनशे साठ पानाचा होता आणि आपल्या स्वामींना त्याने अर्पण केला. म्हणाले माझं हे लिहून झालंय, आता तुम्हाला हा ग्रंथ घ्या. म्हणजे इतकी गुरुविषयीचा आदर आपल्या परंपरेमध्ये जाणवतो. त्यानंतर काका महाराजांची आणि स्वामी महाराजांची, लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांच्या बाबतीत एक असंच उदाहरण देता येईल. ज्या वेळेला बाळासाहेब वाकडे यांच्याकडे स्वामी महाराज उतरले होते पुण्याला, डेक्कनला, डेक्कन परिसा परिसरामध्ये त्यांचा बंगला होता आणि तिथे दर्शनाला गेले काका महाराज. त्यावेळेला तरुण होते आणि गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की नमस्कार वगैरे केला आणि मला दीक्षा पाहिजे असं सांगितलं. त्यावेळेला स्वामी महाराजांनी सांगितलं की नाही, आपको दीक्षा नहीं होगी, अभी नहीं, बाद में देखेंगे. पण काका महाराजांना तळमळ लागली की मला का दीक्षा होत नाही, म्हणजे माझ्यात काय कमी आहे, माझे काय चूक आहे, मला का दीक्षा देत नाहीत. आणि ठीक आहे म्हणून सगळेच उठून आपापल्या घरी गेले आणि काकांना नंतर निरोप पाठवला की उद्या तुला दीक्षा होणार आहे, स्वामींनी बोलवले. ज्या वेळेला काका महाराज स्वामींच्या समोर आले दीक्षेकरता पहाटे, त्यावेळेला ते म्हण स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं की मुझे ऐसा आदेश आया है की इसको तुरंत दीक्षा दे दो. म्हणजे दीक्षा घेणारे सुद्धा तेवढेच अधिकारी होते आणि दीक्षा देणारे सुद्धा तेवढेच अधिकारी होते. म्हणून हे अनन्य तिथे आपल्याला रूप पाहायला मिळालं शिष्याचं आणि गुरूंचं. आपल्या परंपरेमध्ये हे असंच आहे. एकदा आणखीन एक उदाहरण दत्त महाराज कवीश्वरांचं सांगता येईल की एकदा गुरुपौर्णिमा होती, साधारण पंच्याऐंशी शहाऐंशी साल होतं आणि आत्ता जे आपल्या वासुदेव निवासचं जे ऑफिस आहे तिथे असं टेबल वगैरे ठेवून महाराज तिथे बसले होते, कारण त्यांना वर गेलं तर जायला गर्दी होते, जिना लहान आहे, एकदम कर्वे रोडपर्यंत लाईन होत असायची त्याच्या आधी दोन तीन वर्ष, म्हणून तिथे त्यांची व्यवस्था केली होती की खालीच बसून महाराज सगळ्यांना दर्शन देतील.
तर एक निगडीचा एक त्यांचा साधक आला आणि त्याने असा एवढ्या जाड गुलाबाच्या फुलाचा हार आणला होता. त्यावेळेला मी सेवेला तिथे होतो आणि त्यांना घालायला लागल्यानंतर महाराजांनी हात असा केला, ते म्हणाले, आ एवढा मोठा हार कशाला आणला, वर गुरु महाराजांना जाऊन घाला, गुरु महाराजांच्या प्रतिमेला. तर ते एवढं बोलले आणि हळूच रघुनाथरावला म्हणाले की आज ह्यांचा धंदा जोरात दिसतोय, एवढा मोठा हार आणला. म्हणजे उपहासात्मक ह्याच्यातलं काही नाही आहे, उपहास उपहास केला नाही आपल्या दत्त महाराजांनी, पण याने व्यवहार सांभाळताना एवढा मोठा आणायची काय गरज होती? आपली नोकरी हे महत्त्वाचं आहे, आपली नोकरी किती रुपयाची आहे, ह्याच्यामध्ये एवढा मोठा हार पैसे कशाला खर्च करायचे, म्हणजे ही त्याच्यातली वृत्ती महाराजांची त्याच्यात दिसून येते.
हे महत्वाचं आहे.
त्यानंतर लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांच्या निर्वाणीचा प्रसंग एक खूप सुंदर आहे की गुळवणी महाराजांनी आयुष्यभर या ना त्या कारणाने याच्याकडून त्याच्याकडून या करवी त्या करवी प्रत्येकाकडून गुरु महाराजांची म्हणजे त्यांच्या गुरूंची स्वामी लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांची त्यांनी सेवा आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळ्या प्रकारे केली. त्यांना पगार होता सोळा अठरा रुपये, पण त्याच्यातले चार सोळा ना
आठ रुपये पाठवले.
आठ रुपये पूर्ण, हां सोळा रुपये पगार होता तर आठ रुपये निम्मा पगार ते आपल्या स्वामींना पाठवायचे.
निम्मा पगार, निम्मा निम्मा.
का तर त्यांना तिथे लागतील पैसे म्हणून, कारण संन्याशांनी पैसे कुठून आणायचे, त्या काळात असं काही नव्हतं. म्हणजे ही गुरुप्रतीची आपली भावना, आपली श्रद्धा, आपली भक्ती ही त्यांनी बरं स्वतः तर त्यांनी द्या त्यांनी स्वतः पाठवायचेच, पण अनेक आपल्या शिष्यांना पण ते सांगायचे की स्वामी महाराजांना मनी ऑर्डर करा, त्यांना पैसे पाठवा, त्यांना तिथे अर्निंग काय आहे त्यांच्याकडे, अर्निंग हा शब्द माझा आहे, अर्निंग शब्द काही त्यावेळेस त्याने वापरला नाही, पण त्यांना उत्पन्नाचं साधन काय असणार आहे, म्हणून गुरुविषयी गुरु आपले चांगले राहिले पाहिजेत म्हणून असे पाठवायचे. आणि ज्या वेळेला लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजांचा निर्वाणीचा प्रसंग आला, शेवटचा काळ आला, खरं म्हणलं तर एकदा असाच मृत्यू आला होता त्यांना, त्याने त्याला चुक चकवा देऊन मृत्यू थांबवला होता स्वामी महाराजांनी. त्यावेळेस योगीराज महिनाभर तिथे सेवेला होते, शुश्रूषेला होते आणि इकडे परत पुण्यात आले. नंतर मग ते गुरुचरित्राचं पारायण करायला ज्या वेळेला बसले गुरु गुरु महाराज गुणा पुण्यामध्ये वासुदेव निवासमध्ये, आणि इकडे लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज हे खूप आजारी पडले. मगाशी महाराजांनी जांबवंतांच्या गोष्टी सांगितल्या, त्या खरंच चित्त थरारक तर आहेतच, पण त्याच्यातनं सुद्धा काही लोकांना शक्तिपात होईल असं उगीचच मला वाटून गेलं, कारण त्या शक्तीच्या त्या म्हणजे ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टीमध्येच एवढी शक्ती आहे की अनेकांना त्याचा अनुभव येईल. खरं म्हणलं तर जांबवंत सिंह हे जे होते हे योगीराजांचे अनुग्रहित, आणि त्यांनी स्वामींच्या सेवेला तिकडे पाठवलं होतं की तू तिकडे जा, तिकडे सेवा कर. आणि स्वामींनी गुळवणी महाराजांना सांगितलं होतं की याला दीक्षा दे. म्हणजे शिष्य आणि गुरु आणि गुरु आणि शिष्य हे अधिकार समान आहेत, तेवढी पात्रता आपल्यामध्ये आली पाहिजे, हे त्याच्यातलं द्योतक आहे. आजारी पडल्यानंतर ज्या वेळेला हे शुश्रूषा करायचे जांबवंत सिंह, त्यावेळेला राग यायचा स्वामींना, लटकाचा राग असायचा तो, पण त्यांचा प्रेम त्यांच्यावर खूप होतं. एकदा न सांगताच, कोणालाही न सांगता स्वामी महाराज गावात गे-, वाराणसीला गावात गेले औषध घ्यायला किंवा दवाखान्यात कुठे गेले काही सांगितलं नाही त्यांनी कोणाला. आणि जांबवंत इकडे शोधायला लागला रूममध्ये, कुठे गेले कुठे गेले, स्वामी कुठे दिसत नाहीत. आजूबाजूला दोन चार जणाला विचारलं, काही माहिती नाही. तर त्यावेळेला जांबवंतांनी ओळखलं की बहुतेक स्वामी आता दवाखान्यात गेले असतील, कारण ते औषध आणायला जातात, पण मा-, माझं ओझं कुणावर नको म्हणून ते कुणाला आणायलाही सांगत नाहीत औषध, स्वतःच जातात. आणि ज्या वेळेला ते तिथे गेले तर स्वामी तिथे होते बसलेले पायऱ्यावर. एकदम चिडून म्हणले, अरे यमा इथं कशाला आलास? म्हणजे आपल्या जवळच्या माणसाला आपण जसं हक्काने रागावतो किंवा हक्काने प्रेम करतो, तसं त्या त्यांना ते चिडचिड कदाचित होत असावी, त्यांना जो व्याधी झाली होती त्याची. आणि मग त्याने पण ते तू येऊ नको माझ्याबरोबर, तरी पण रिक्षात बसेपर्यंत ते तिथे थांबले. हळूच लपून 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 जांबवंत सिंह बघायचे की आता स्वामी बसलेत ना रिक्षात, आता घराकडे चालली आहे ना. म्हणजे गुरु रागवतात हे आपल्या चांगल्या करताच रागवतात, त्यांना त्यांचं काही हे नसतं, त्यांचं तर झालेलं आहे सगळं. आणि मग तिथून घरी आल्यानंतर मग त्यांना चालता येत नव्हतं, त्यावेळेस मग स्वतः असं उचललं जांबवंतांनी आणि मग रूम आपल्या घरामध्ये खोलीमध्ये घेऊन गेले, असंही त्यांच्या चरित्रामध्ये वर्णन आहे. म्हणजे शिष्य आणि गुरु, श्रद्धा आणि भक्ती एकमेकाची असल्यानंतर, एकमेकावर असल्यानंतर गुरुची सुद्धा श्रद्धा शिष्यावर पाहिजे आणि शिष्याची सुद्धा श्रद्धा गुरुवर पाहिजे. नाही तर मग, आणि ही सगळी आहे आपल्या सगळ्या परंपरेमध्ये, म्हणून आपण ही जी परंपरा आहे ही श्रेष्ठ परंपरा आहे असं आपण मानतो. बाळासाहेबांचं येणं झालेलं आहे, बाळासाहेबांनी इथे स्टेजवर खुर्चीवर यावं. आणि शेवटचा जो स्वामींचा निर्वाणाचा प्रसंग आहे, सगळं ते रात्री त्यांनी सगळ्यांना रूममधून बाहेर वगैरे काढलं, हे आपल्या सगळ्यांनी त्यांच्या चरित्रात ऐकलं असेल, वाचलं असेल. पण कमीत कमी तीन चार वेळेला स्वामींनी शे वामन आया क्या असं विचारलेलं होतं.
की म्हणजे माझे गुरु मा माझा शिष्य अजून आलाय का हे विचारलं. ज्या वेळेला जांबवंतांनी सांगितलं की नाही आया, नाही नाही आहे, नाही आहे, कारण महाराज पुण्याहून वाराणसीला जाऊच शकत नव्हते, कारण महाराज गुरुचरित्राचं पारायण करत होते. आणि ज्या वेळेला तार आली त्यावेळेला त्यांची अवतरणिका चालली होती आणि महाराजांनी ती तार कपाळाला लावली, ओंकार केला आणि सांगितलं की आता अवतरणिका संपली गुरूंची. म्हणजे आपली परंपरा ही अत्यंत श्रेष्ठ आहे. म्हणजे रोकडा अनुभव ज्याला आपण म्हणतो की ह्याच्यामध्ये काही हे सांगवा सांगापांगे किंवा कोणाचं ऐकून आहे किंवा कुठं एक्झॅगरेशन आहे असं काहीही नाही, सगळं समोर आहे. आणि दोन परंपरा आपल्याकडे एकत्र आलेल्या आहेत, एक तर दत्त परंपरा आणि इकडची शक्तिपात परंपरा. म्हणजे भगवान दत्तात्रय, भगवान श्रीपाद श्रीवल्लभ, भगवान श्रीमन नरसिंह सरस्वती, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज आणि योगीराज गुळवणी महाराज, आणि इकडून गंगाधर तीर्थ स्वामी महाराज, नारायणदेव तीर्थ स्वामी महाराज, शंकर पुरुषोत्तम तीर्थ स्वामी महाराज आणि लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज. ह्या ह्या दोन्ही परंपरा एकत्र ह्या वासुदेव निवासमध्ये गुळवणी महाराजांच्या ठाई आल्या आणि तिथून ही सगळी परंपरा शरद शास्त्रीपर्यंत आली, वाढली, विस्तारली, फोपावली. अनेक प्रापंचिकांनी, मुमुक्षुकांनी मुमुक्षूंनी आणि अध्यात्माच्या मार्गावर जाणाऱ्या सत्शिष्यांनी, साधकांनी ह्या साधना अनुभवली, याचे अनुभव घेतले. आणि म्हणून आपले काका महाराज जे नेहमी म्हणत होते की साधन नाही भोजन नाही, ह्याचं एक प्रमाण लावून दिलं होतं त्यांनी. तसं ते आपली साधना ही कायम सारखी, आता अष्टप्रहर आपल्याला जमणार नाही, मगाशी महाराजांनी सांगितलं की एवढी अष्टप्रहर साधना आपल्याकडून आत्ता ठरवलं तर होऊ शकते, फक्त आपण ते ठरवायला पाहिजे. पण तेवढी जरी नाही झाली तर निदान सकाळी संध्याकाळी रोज एक एक तास तरी मिनिमम ही साधना आपली व्हायला पाहिजे. शक्ती कल्याण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
विशेष आनंदाची बाब, ज्या आपण काका महाराजांच्या स्थानामध्ये गेलो होतो त्याचे विश्वस्त आदरणीय बाळासाहेब देशपांडे, आणि विशेष म्हणजे तुम्हाला आता आपण गुरुसेवा गुरुसेवा हे सगळं सांगितलं, पण काका महाराजांची त्यांच्या सान्निध्यामध्ये ते म्हणतील त्याप्रमाणे शब्द प्रमाण म्हणून त्यांनी सेवा केलेले असे आपले बाळासाहेब आहेत. कधी त्यांचा शब्द खाली पडू दिला नाही. तेव्हा आपल्या या आजच्या स्थानामध्ये त्यांच्याच रूपात काका महाराज आले आहेत.
त्यांनी पण इथे येऊन प्रसाद घ्यावा.
साडी घेतलं तुम्ही या इकडे.
आनंदराव घ्या, आनंदराव बोला,
काय
तुम्ही बोला.
त्यांना बोलवायचं ना. श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम परमपूजनीय आपले सद्गुरू जोशी महाराज यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून आधी मी असं म्हणू इच्छितो की मी काही मार्गदर्शन करणार नाही आहे. प्रॅक्टिकल मार्गदर्शन आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये प्रत्यक्ष जोशी महाराजांनी केलं आहे. त्यानंतर देवीदासजी महाराजांनी पण आत्ता आपल्याला भक्तिविषयक अतिशय चांगल्या शब्दांमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आपण कालपासून म्हणत आहोत की आपण ह्या शिबिरासाठी प्रभू श्री रामचंद्राच्या भूमीवरती, तसंच सीतामय्याच्या भूमीवरती, तसंच काल आपल्या आश्रमात महाराज म्हणाले की ही नारायण काका महाराजांची भूमी आहे आणि मगाशी देवीदास महाराज म्हणाले की हे त्रिवेणी संगम, अशा अगदी त्या संगमाच्या निकट हे आपल्याला हे स्थान जे मिळालेलं आहे हे अतिशय आपल्यासाठी भाग्याचं आहे. तर त्याचबरोबर हे जे क्षेत्र आहे हे सप्तशृंगी देवीचं पण हे एक क्षेत्र आहे, जिथे आपण इथून थोड्याशा काही अंतरावरती निवासिनी इथे देवीचा वास पण आहे आणि त्याचीच काही शतकांपूर्वी ती देवी इथे खाली, ज्याला आपण सांडव्याची देवी म्हणतो, अशी ती इथे तिचंही मंदिर आहे. त्याच देवीचं इथे मंदिर आहे ज्यांना वर जाता येत नाही. तर हे सगळं सांगण्याचं कारण काय, काका महाराज नेहमी म्हणायचे आपण सगळे प्रापंचिक आहोत आणि प्रपंचामध्ये आपल्याला ह्या साधनेबरोबर आपला प्रपंचही सांभाळायचा असतो. बऱ्यापैकी ह्या मार्गामध्ये त्याला वेळ देता येतो, परंतु आपल्यासारखे जे आहेत ज्यांना व्यवसाय आहे, प्रपंच आहे आणि जबाबदाऱ्या हा मार्ग कळण्याच्या आधीच आपल्या अंगावर आलेले आहेत. कदाचित आधी कळला असता हा मार्ग तर प्रपंच केलाही नसता काही लोकांनी. <laughs> परंतु जर आता ते जर सुरुवात झाली असेल तर त्या प्रपंचापासून तर आपल्याला काही लांब पळून जाता येत नाही. तर काका महाराज नेहमी सांगायचे की प्रपंचात ज्या अडचणी येतात तर त्याचं बरेच वेळेला मुख्य कारण असतं की आपलं कुलदेवीकडे लक्ष गेलेलं नसतं किंवा आपण त्या कुलदेवीची सेवा आपल्या परिवारामध्ये किंवा कुटुंबामध्ये ती कुठेतरी खंडित झालेली असते. त्याच्याही पुढे असं आहे की बऱ्याच लोकांना आपली कुलदेवीच माहिती नसते.
इथेही बरेचसे लोक असतील की ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही आहे, अवस्था आहे आणि तुर्या अवस्थेतूनच सगळं पूर्व पुढे विश्व निर्माण होतं आणि पुढच्या सगळ्या ज्या कुलदेवी आहेत त्या तिच्याच म्हणजे तिचीच रूपं आहेत. आणि त्यामुळे ज्यांना कुलदेवी आपली माहिती नाही आहे त्यांनी निश्चित ह्या सप्तशृंगी देवीची सेवा किंवा कु तिला कुलदेवी मानून किंवा तिच्याकडून जर आपली कुळाची देवी जर समजली, कुठल्याही माध्यमातून ती कळू शकते. तर अशा प्रकारे ह्या सप्तशृंगी देवीची पण सेवा ज्यांना कुलदेवी माहिती नाही आहे किंवा काही लोकांची ती असतेच, अशा लोकांनी ती सेवा करावी असं इथे मला सांगावं असं वाटलं. आणि त्याच अनुषंगाने आता आपण मगाशी प्रॅक्टिकल दोन्ही महाराजांकडून ऐकलं आहे, तर आपण ह्याच महाराजांची परवानगी असेल तर ह्या सप्तशृंगी देवीची एक जसं आपण काल देवीची पंचोपचार पूजा केली तशी इथे पंचोपचार मानस पूजा एक एका मिनिटात फक्त करूया. तर ह्याच्यामध्ये आपण सर्वांनी सप्तशृंगी देवीचं एक आपल्यासमोर प्रतिमा असेल किंवा नसेल किंवा चित्र नसेल तरी ते आपण उच्चारूया नुसतं. सप्तशृंगी देव्यै नमः, श्री सप्तशृंगी देव्यै नमः,
श्री सप्तशृंगी देव्यै नमः.
श्री सप्तशृंगी देव्यै नमः,
श्री सप्तशृंगी देव्यै नमः.
श्री सप्तशृंगी देव्यै नमः.
श्री सप्तशृंगी देव्यै नमः.
आता काल आपण गोदावरीवरती जी गोदावरी तीरावरती जी पंचोपचार पूजा केली त्याच्यामध्ये नेहमीसारखीच पंचोपचार पूजा ती होती. तर पाच उपचार हे कुठले होते? गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य. तर ही सगळी सामग्री आपल्याकडे दरवेळेला असतेच असं नाही आहे. तर ही सगळी जी पाच उपचार जे आहेत हे पाच आपले पंचमहाभूत जे आहेत त्याच्याशी निगडीत आहे. आपल्या परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराजांनी मानस पूजा आपल्या मंत्रविधान नावाच्या पुस्तकात दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये कुठलं तत्व आणि कुठली तन्मात्रा हे सांगितलेलं आहे. तर ह्या प्रत्येक तत्वाचं म्हणजे आता ह्याच सिक्वेन्समध्ये किंवा ह्याच क्रमाने आपल्याला ती पूजा करायची असते. गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य. तर आता गंध हा कशाचा आत्मा आहे? तर पृथ्वी तत्वाचा आत्मा आहे आणि त्याची तन्मात्रा जी आहे ती लम आहे. तर आपण सर्वप्रथम आपल्याकडे गंध नसतानाही आपण ती तन्मात्रा या सप्तशृंगी देवीला अर्पण करूया. लम पृथ्व्यात्मके गंधम परिकल्पयामी.
गंधम परिकल्पयामि.
आपण आता गंध अर्पण केलाय असं आपण कल्पना करूया. आता ह्याच्यानंतर आपण पुष्प अर्पण करतो. तर पुष्प हे आकाश तत्वाचं द्योतक आहे आणि त्याचं तन्मात्रा आहे हम. तर हम आकाशात्मने आकाशात्मते
आकाशात्मने
पुष्पम परिकल्पयामी.
पुष्पं परिकल्पयामि.
तसंच पुढे जाऊया. आता वायव्यात्मके यम वायव्यात्मके धूपम परिकल्पयामी.
धूपं परिकल्पयामि.
आता दीप अर्पण करतो आपण, तर त्याचं तन्मात्रा जी आहे ती रम आहे. रम तेजो तेजात्मने किंवा अग्निआत्मने, रम अग्निआत्मने दीपम परिकल्पयामी. आणि शेवटला आपण नैवेद्य जे आपण अर्पण करतो ते अमृतात्मके असं आहे ते. तर त्याचं तन्मात्रा जी आहे ती वम आहे आणि तत्व त्याचं जे आहे ते आपतत्व आहे. तर वम आपतत्वात्मने अमृतात्मने नैवेद्यम परिकल्पयामी.
अमृतात्मने नैवेद्यं परिकल्पयामि.
आणि बरेच ठिकाणी आपण विडा अर्पण करतो, तर त्याचं तन्मात्रा जी आहे ती सम आहे. सर्वोपचारार्थम सम सर्वोपचारार्थम
सर्वोपचारार्थं
तांबूलम परिकल्पयामी.
तांबूलं परिकल्पयामि.
अशी ही पंचोपचार पूजा आपण बसल्या बसल्या इथे अगदी एका मिनिटात केली आणि मला असं वाटतंय देवीच्या सानिध्यात आपण असल्यामुळे ती नक्कीच देवीच्या चरणी पोचली असेल अशी मी नुसतीच कल्पना नाही करत आहे, पण माझी खात्री आहे. तर असेच आपल्याकडे जेव्हा काही सामग्री नसेल किंवा आपल्याकडे आपण पूर्वतयारीने आलेलो नसू, तर अशा पद्धतीने मानसपूजा करायला आपल्याला प्रत्यक्ष टेंबेस्वामी महाराजांनी शास्त्रोक्त जी पद्धत आहे ती सांगितलेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.